नमस्कार, मी श्रवण पाटील, महाराष्ट्र झिरो फोर न्यूज. आज आपण आलो आहोत रेमंड कंपनीच्या मैदानावर आणि आज रेमंड कंपनीच्या मैदानावर वृक्षवल्ली दोन हजार पंचवीस ठाणे महानगरपालिका आयोजित उद्यान विभाग व वृक्ष प्राधिकरण आयोजित झाडे, फुले, फळे व भाजीपाला यांचे चौदावे भव्य प्रदर्शन जैवविविधतेचे सप्तरंग वृक्षवल्ली दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. आणि ह्या कार्यक्रमात काल अ, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक यांनी हजेरी लावलेली होती. आणि आज थोड्याच वेळात ठाण्याचे खासदार श्री नरेश म्हस्के यांची उपस्थिती इथं पाहायला मिळणार आहे. आणि त्याचप्रमाणे आज साप्ताहिक सुट्टी असल्यामुळे आज अ, ठाण्यातील नागरिक मोठ्या संख्येने इथं आपल्या परिवाराबरोबर दिसत आहेत. आणि वृक्षवल्ली दोन हजार पंचवीस या प्रदर्शनाचे उत्साह व आनंद घेताना आपल्याला दिसत आहे. मी तुम्हाला हे महाराष्ट्र झिरो फोर न्यूजच्या माध्यमातून लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तुम्ही बघू शकता, शेकडो नागरिक, महिला, मुलं व मुली साप्ताहिक सुट्टी असल्यामुळे मोठ्या संख्येने इथं हजेरी लावताना आपल्याला दिसत आहेत. आणि हे देखावे जे सजवलेले आहेत झाडांनी व फुलांनी, हे तुम्हाला आम्ही हे लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. वृक्षवल्ली हा कार्यक्रम ठाण्यात आज वर्ष चौदावे हे प्रदर्शन दाखवण्यात आलेलं आहे. आणि हे रेमंडच्या रेमंड कंपनीच्या मैदानावर त्याचे सादरीकरण व साजरीकरण करण्यात आलेलं आहे. आणि या कार्यक्रमात काल उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांनी उपस्थिती लावलेली आहे व आज साप्ताहिक सुट्टी असल्यामुळे नागरिक मोठ्या संख्येने मा- नागरिकांची इथं उपस्थिती आपल्याला दिसत आहे. तुम्हाला आम्ही हे लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. खासदार, ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के हे उपस्थिती लावणार आहेत आणि हे तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तुम्ही हे बघू शकतात, वेगवेगळ्या प्रकारची झाडे व सुंदर सुंदर फुलांची अशी लहान झाडे इथं दाखवण्यात आले, प्रदर्शनात दाखवण्यात आलेले आहेत. आणि हे रेमंड रियालिटी यांच्या मार्फत हे दाखवण्यात आलेलं आहे.
विविध प्रकारच्या झाडांचे इथं प्रदर्शन आपल्याला दिसत आहे आणि ही मोठ्या संख्येने नागरिकांची गर्दी आम्ही तुम्हाला लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. ठाणे महानगरपालिका आयोजित हा कार्यक्रम करण्यात आलेला आहे आणि हे दोन अ, वृक्षवल्ली दोन हजार पंचवीस चौदावे भव्य प्रदर्शन हे आपल्याला आम्ही दाखवत आहोत. हे वेगवेगळ्या प्रकारची झाडं, वेगवेगळ्या कर प्रकारची फुलं यांचं प्रदर्शन या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे आणि तुम्हाला आम्ही हे लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. महाराष्ट्र झिरो फोर न्यूजच्या माध्यमातून श्रवण पाटील, ठाणे.
तसंच माननीय अतिरिक्त आयुक्त श्री संदीपजी माळवी, राजेश सोनावणे, उद्यान अधीक्षक श्री केदार पाटील, आपल्या सर्वांना मी स्थानापन्न होण्याची विनंती करते. आपलं खूप खूप स्वागत आजच्या या कार्यक्रमामध्ये. ठाणे महानगरपालिका उद्यान विभाग व वृक्ष प्राधिकरणाच्या विद्यमाने आयोजित वृक्षवल्ली दोन हजार पंचवीस या भव्य वृक्ष फळे भव्य प्रदर्शनामध्ये आजच्या या तिसऱ्या आणि शेवटच्या दिवशी अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असा कार्यक्रम आयोजित. माननीय उपायुक्त श्री मधुकर बोडके यांना विनंती करते की त्यांच्या शुभ हस्ते आपण यांचा सन्मान करावा. बटुवृक्ष, वामन वृक्ष म्हणजेच बोन्साय यासाठी द्वितीय क्रमांक, विशेष आकर्षक वामन वृक्ष प्रथम क्रमांक, कट फ्लॉवर हे वैशिष्ट्यपूर्ण प्रकार यामध्ये यांना द्वितीय क्रमांक मिळालेला आहे. फ्लॉवर अरेंजमेंट म्हणजे कलात्मक पुष्परचना अशा वेगवेगळ्या प्रकारामध्ये, तसंच कलात्मक पुष्परचना, सुगंधी औषधी वनस्पती.
जी आसन व्यवस्था आहे तिथे स्थानापन्न व्हावं अशी मी त्यांना विनंती करते.